पुणेगाव दरसवाडी कालव्याच्या अस्तरीकरणाचे कामास चांदवड तालुक्यातील शेतकऱ्यांनी केला विरोध. पुणेगाव दरसवाडी पोहोच कालवा या कालव्याद्वारे शेतकऱ्यांना पाणी शेतीला मिळेल व आपला परिसर सुजलाम सुफलाम होईल याच आशेवर चांदवड तालुक्यातील शेतकऱ्यांनी आपली जमीन या कालव्यासाठी भूसंपादन करू दिली. शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसाठी अखेर कोर्टात धाव घ्यावी लागली. कोर्टाच्या निकालानंतर दीड वर्षांचा कालावधी पूर्ण झाला तरीही अजूनपर्यंत शेतकऱ्यांना ही रक्कम मिळालेली नाही. त्यामुळेच आज खडकजांब या ठिकाणी सदर कालव्याचे अस्तरीकरणाचे काम सुरू होत असताना एकत्र येऊन शेतकऱ्यांनी सदरचे काम केले बंद. पुणेगाव कालव्याच्या अस्तरीकरणाच्या कामाच्या संदर्भात चांदवड तालुक्याचे माजी आमदार शिरीषभाऊ कोतवाल यांनी देखील त्यांना काम करण्यास आमचा कुठलाही विरोध नाही, जेथे पाणी लिकेज असेल त्या ठिकाणीच अस्तरीकरणाचे काम करावे. यावेळी माजी आमदार शिरीषकुमार कोतवाल यांनी फोनद्वारे नांदूर मध्यमेश्वर प्रकल्पाच्या अभियंता यांना शेतकऱ्यांची व्यथा मांडली. यावेळी प्रभाकर नामदेव जाधव, सोमनाथ भीमराव कांडेकर, मनोज गवळी, भारत पगार, वैभव निफाडे, अंबादास निफाडे यांच्यासह आदी शेतकरी उपस्थित होते.
विषय असा आहे की प्रत्येक निवडणूक आली की पुणे गावचा विषय प्राकर्षानं निघतो. पुणे गावचं काम प्रत्यक्षात देखील आलं, पन्नास किलोमीटरपर्यंत पाणी गेलं, परंतु गेल्या दहा वर्षामध्ये अजूनपर्यंत तरी दरसवाडीच्या धरणामध्ये पुणे गावचं किंवा मांजरपाड्याचं पाणी आतापर्यंत पोहोचलेलं नाही आहे. जे पाणी मागच्या काळामध्ये गेलं ते अतिरेकी पाऊस चांदवड तालुक्यामध्ये झाला त्यामुळे ते पाणी गेलेलं आहे. मग सरकारी यंत्रणा असेल, डिपार्टमेंट असेल किंवा राज्यकर्ते असेल, हे झोपा घेत आहे का, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आज प्रश्न या ठिकाणी असा उपस्थित झाला की कालव्याला अस्तरीकरणाचं काम चालू आहे. अस्तरीकरण कुठे केलं पाहिजे? ज्या ठिकाणी कालव्याचे लिकेजेस आहेत त्या ठिकाणी. मग जर हा संपूर्ण कालवा अस्तरीकरण जर झालं, जो अप्रत्यक्षरित्या जिरणाऱ्या पाण्याचा उपयोग शेतकऱ्यांच्या विहिरीला कालव्याचं रोटेशन केल्यानंतर महिना दोन महिने होतो, तो फायदा शेतकऱ्यांना होणार नाहीये. मग जी फळबागासारखी शेती आहे ती शेती यामुळे पूर्ण संपणार आहे. एक पाणी मिळेल, मग दुसरं पाणी आणायला शेतकऱ्यांनी कुठे जायचं? मग त्यांनी फक्त काय हरभरा शेती करायची का? हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. मी आपल्या माध्यमातून संबंधित विभागाला विनंती करतो की हे जे चाललेलं काम आहे हे चुकीच्या पद्धतीने चाललंय. यामुळे या परिसरातल्या शेतीला जी नवी संजीवनी येऊ पाहत होती ती संजीवनी संपणार आहे, शेतकऱ्यांना पाणी मिळणार नाहीये. हे काम त्वरित बंद करा. ज्या ठिकाणी लिकेजेस आहेत त्या ठिकाणी काम करा, आमचं त्याबद्दल दुमत नाही. आणि इथून पुढचं देखील.
दरसवाडी धरणाच्या पुढचं जे काम आहे त्या ठिकाणी देखील कॉन्क्रिटीकरण मोठ्या प्रमाणात चालू आहे. मग मला त्या शेतकऱ्यांना, त्या सरपंचांना किंवा राज्यकर्त्या लोकांना विचारायचं आहे, हा जर सगळा कालवा तुम्ही कॉन्क्रिटीकरण करून पाणी जिरूच दिलं नाही शेतीमध्ये, मग आपल्या घरातल्या हंड्यात आणि माठात देखील पाणी असतं, हंड्यात आणि माठात देखील पाणी असतं. मग या कालव्यामध्ये पाणी पाहणं काय आणि टीव्ही मध्ये किंवा चित्रामध्ये पाणी पाहणं काय, यामध्ये मोठा फरक काय आहे हे आपण त्या इरिगेशन खात्याच्या लोकांना विचारलं पाहिजे. आमची कृपा करून फसवणूक करू नका, आम्हाला जिवंतपणे फाशी घ्यायला लावू नका, एवढी विनंती मी शासनाला, शासन करताना आणि अधिकाऱ्यांना करतो.
Lokmanya twenty four न्यूजसाठी सोमनाथ जाधव, चांदवड.